10 वाजेपर्यंतच आपल्याला सभेचं टायमिंग आहे. माझ्यानंतर तात्याचं आणि ओमराजे यांचं भाषण होणार आहे, त्यामुळे मी जास्त वेळ भाषणाला या ठिकाणी घेणार नाही. महाविकास आघाडीचं प्रचार ओमदादाचा जवळजवळ महिन्या दोन महिन्यापासून आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आय चे सर्व कार्यकर्ते गाव लेवलचे या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. एक नैसर्गिक युती प्रत्येक गावामध्ये या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्रित येतं तर निकाल काय येतो हे आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पाहिलेलं आहे. लोणी सर्कलला आपली आणि तात्याची सेनेची फाईट जिल्हा परिषदला सारखी व्हायची, परंतु आता सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते आणि गावातली जनता या ठिकाणी एकत्रित आलेली आहे आणि ही शक्ती खूप मोठी आहे आणि त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आपल्या महाविकास आघाडीच्या सर्वात जमेची बाजू म्हणजे आपल्याकडे आदरणीय पवार साहेबांसारखे नेते आहेत, मुरब्बी नेते आहेत. 84 वय असताना सुद्धा पवार साहेब आज महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. उद्धव ठाकरे साहेब आजारी असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे आणि राहुलजी गांधी यांनी तर पूर्ण देश पायी चालून भारत जोडो यात्राच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी जनतेला भेटण्याचा कार्यक्रम केलेला आहे. या तिन्ही नेत्याबद्दल, पवार साहेबांबद्दल असेल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल असेल, राहुलजी गांधी यांच्याबद्दल असेल, एक पॉझिटिव्ह वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि आपण जर पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातलं मतदान बघितलं तर अगोदर आपण म्हणायचो भाजपला पाडायचंय, परंतु ह्या दोन्ही टप्प्यातलं मतदानाची अंदाज घेतल्यानंतर आता महाविकास आघाडी आणि इंडियाचं सरकार या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
आपल्या मतदारसंघाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा. मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या विरोधकांनी ऐन इलेक्शनच्या वेळेस काही भूलतापा दिल्या. हिंगणगावला आम्ही उजनीचं पाणी आणलं अशा पद्धतीचं वातावरण काही लोकांनी तयार केलं. योजना बार्शी उपसा सिंचनची, तिथल्या लोकांनी त्याचा प्रयत्न करून ती योजना पूर्ण केली, परंतु ऐन इलेक्शनला तिथं पोकलेंनी थोडंसं पाणी खांदून, थोडं पोकलेंनी त्या ठिकाणी कॅनॉल टाईप खांदून पाणी आणण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि विरोधकांनी असं वातावरण केलं की आम्ही उजनीचं पाणी या ठिकाणी आणलेलं आहे. 3 तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातून विरोधकांनी गाड्या भरून लोक तिथं आणली आणि आम्ही उजनीचं पाणी आणलं अशा पद्धतीचं वातावरण केलं. आम्ही परवा हिंगणगावला गेलो होतो, त्या गावामध्ये आम्ही विचारलं इलेक्शनचं पाणी आहे का आज? ते म्हणाले आज काय सांगता, इलेक्शन झालं की गायब झालं. असं हे विरोधकाचं काम आहे. आपल्या शिराळा उपसा सिंचनचं सुद्धा मागच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला, ही योजना चालू झाली, परंतु बार्शी उपसा सिंचन आणि आपल्या योजनेमधला फरक काय, तर उजनी धरणामधल्या पाण्यावर 0.63 TMC पाण्याचं आरक्षण अधिकृतरित्या त्यावेळेस आपण मंजूर करून घेतलं. हे उजनीच्या पाण्यावर आरक्षण असल्यामुळे हे पाणी आज शिराळा उपसा सिंचनच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. परंतु बार्शी उपसा सिंचन मध्ये तिथं आरक्षण न घेता ह्या लोकांनी त्या ठिकाणी काम करण्याचं काम केलं आणि म्हणून तिथं पाणी येण्यामध्ये अडचण येत आहे. इलेक्शनच्या वेळेस एक नाटक केलं, त्यानंतर आता लोकसभेचं इलेक्शन लागलं त्यावेळेस त्यांनी काय केलं, परत एकदा उजनीचं पाणी आता सीना कोळेगाव मध्ये आलं म्हणून तिथं मीरगावांना सोलापूर बॉर्डरवर मेळावा घेतला, वचनपूर्तीचा मेळावा घेतला आणि त्यांनी सांगितलं की उजनीचं पाणी आता सीना कोळेगाव मध्ये आलं. आपल्या गावातल्या आसपासच्या गावातली लोक सुद्धा बरेच जण तिथे गेले होती, गेले असतील. आलं का हो पाणी? न आलेल्या पाण्याचं कार्यक्रम वचनपूर्तीचा ह्या विरोधकांनी घेतला आणि परत एकदा आपल्या शेतकऱ्यांना फसवण्याचं त्यांनी काम केलं. मी परांड्याला ह्याची एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना नेमकी काय आहे हे लोकांना सांगितलं. आपल्या मतदारसंघामध्ये आमच्या काळामध्ये, आमच्या असेल तात्याच्या असेल, आम्ही काय काम केलं त्याची मूळ प्रशासकीय मान्यता आपल्या काळामध्ये झालेली 2,500 कोटीची पहिली प्रशासकीय सुधारित प्रशासकीय मान्यता साधारण 4,500-5 हजार कोटीची झाली. आतापर्यंत ह्याच्यावर साधारण 3,000 कोटी रुपयाचं काम झालंय. त्यातलं 1,300 1,350 कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये कामं झालेली आहेत. मग ह्या 1,350 कोटीमध्ये उजनी धरणातून आपला सीना कोळेगाव येणारा बोगदा असेल, शिराळा उपसा सिंचन असेल, अनाळा उपसा सिंचन असेल, पांढरेवाडीचा तलाव असेल, वांगीचा तलाव असेल, ही सर्व कामं ह्या योजनेतून झालेली आहेत. आणि आपल्या काळामध्ये जवळजवळ 80% काम आपण पूर्ण केलेलं होतं. एक वर्षात 2019 नंतर हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु आज 4.5 वर्ष झाले असताना सुद्धा हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही. हे पाणी आपल्या निष्क्रिय पालकमंत्र्यामुळं आपल्याला ह्या सर्व फटका बसलेला आहे. याचा विचार या इलेक्शनच्या दरम्यान आपण या ठिकाणी करायचा आहे. आम्ही तात्या, मी 3 टर्म आमदार आपल्या आशीर्वादामुळे झालो, तात्या दोनदा झाले. आम्ही आपल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना रोज कार्यकर्त्यांना भेटत होतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवत होतो, प्रत्येक सुखदुःखात त्यांच्या सहभागी होत होतो. आणि असं करत असताना मागच्या इलेक्शनला काय झालं, आपल्या जनतेने ठरवलं भूमिपुत्रांना आपण संधी दिलेली आहे, आता एकदा उपऱ्या आमदाराला संधी देऊन बघू. काय केलं उपऱ्या आमदारांनी आता 4.5 वर्षामध्ये, त्याचा हिशोब तुम्हाला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. आमच्यावर टीका करतेत, ही लग्नाला जातेत, मोतीला जातेत, सुखदुःखात सहभागी होतेत, वाढदिवसाला जातेत. आपलं आपल्या कार्यकर्त्याशी एक नातं असतं आणि ते टिकवण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. परंतु जे आमदार आता झालेले आहेत त्यांच्यासाठी झटणाऱ्या जवळच्या कार्यकर्त्याच्या कुठल्या लग्नाला काय गेलेत का होती, मोतीला गेलेत का? कार्यक्रमाला तर जाऊ द्या, त्यांच्याकडून काम करून घेणं तर लावू द्या, परंतु आपल्या आमदाराची आपल्या सामान्य कार्यकर्त्यांनी नुसती भेट घेऊन दाखव, नुसतं त्या ठिकाणी त्यांची भेट घेऊन दाखवावं. काही लोक तर इथून पुण्याला जातात, पुण्याला बी त्यांची भेट होत नाही. मग ही समजल्यावर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काय सांगितलं की लोक कुजबूज करतात की हे आमदार मतदारसंघामध्ये दिसत नाही. त्यावेळेस हे काय म्हणाले आमदार साहेब की मला मतदारसंघामध्ये रोज राहणं अपेक्षित नाही आणि मला मतदारसंघामध्ये बघून तुम्हाला काय माझा मुका घ्यायचा आहे का? अशा पद्धतीनं लोकांना कमी लेखण्याचं काम, पैशाची बस्ती. ओमदादाचं आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे, तात्याचं स्वागत केलेलं आहे. फक्त 20च मिनिटं राहिलेले आहेत आणि तात्याला आणि यांना बोलायचंय, त्यामुळं मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. परंतु ओमदादा आपले लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांचं काम 5 वर्ष लोकांच्या संपर्कात ते राहिलेले आहेत, फोनवरती आपल्याला उपलब्ध होतात, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी उशीर झाल्यामुळं बाकीचे मुद्दे मी बोलत नाही, परंतु आता या लोणी सर्कलमध्ये, लोणी गावामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही तिन्ही गट एकत्र आल्यानंतर लोणी सर्कलची लीड सर्वात जास्त असेल ह्याच्या शंका माझ्या मनामध्ये नाही. 7 तारखेला आपण मशाल या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.